सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेऊ की आपल्या मोसंबीच्या बागेला आंब्या बहराचं पहिलं पाणी आपण कोणत्या तारखेला देणं गरजेचं आहे. त्यापूर्वी जाणून घेऊ की आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आता थंडीच्या वातावरणामध्ये काय हालचाल चालू आहे. मित्रांनो, आपला सध्या आता नोव्हेंबर महिना चालू आहे. आज जवळपास पंचवीस नोव्हेंबर तारीख आहे. आणि मित्रांनो, आपण जर आपल्या मोसंबीच्या बागेचं निरीक्षण केलं तर आपल्या बागेमध्ये सध्या बऱ्या प्रमाणामध्ये पानगळ पाहायला मिळत आहे. ज्या शेतकरी बांधवांनी पावसाच्या पाण्यावर आपले मोसंबीची बाग तानावर सोडली आहे अशा बागेमध्ये जास्त पानगळ आहे. परंतु ज्या शेतकरी बांधवांनी पावसाच्या पाण्यानंतर सुद्धा आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये नोव्हेंबरच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यापर्यंत पाणी दिलं होतं अशा मोसंबीच्या बागेमध्ये मात्र आता टप्प्याटप्प्यानं हळूहळू आपल्याला पानगळ पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, ही पानगळ किती तारखेपर्यंत चालू शकते? तर मित्रांनो, थंडीच्या वातावरणामुळे जोपर्यंत आपल्या वातावरणामध्ये थंडी आहे तोपर्यंत आपल्याला पानगळ पाहायला मिळू शकते. आणि मित्रांनो, साधारणतः वर्षातील बावीस डिसेंबर हा सगळ्यात छोटा दिवस असतो आणि रात्र मोठी असते. म्हणजेच आता नोव्हेंबर महिन्याच्या आपण अंतिम टप्प्यात आहोत, पंचवीस तारीख आज आहे आणि बावीस डिसेंबरपर्यंत आपल्या वातावरणामध्ये आपल्याला दररोज दिवस हा कमी कमी पाहायला मिळणार आहे आणि रात्र मोठी मोठी असणार आहे. नक्कीच मित्रांनो, दिवस कमी असल्यामुळे आपल्या वातावरणामध्ये थंडीचं वातावरण तयार होतं आणि आपल्या मोसंबीच्या बागेला कमी सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये अन्न तयार होत नाही आणि यामुळे आपली पानगळ बावीस डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. मित्रांनो, बावीस डिसेंबरनंतर दिवस मोठा मोठा व्हायला लागतो आणि रात्र छोटी छोटी व्हायला लागते. याच कारणामुळे यापुढच्या बावीस डिसेंबरनंतर आपल्या बागेला चांगला सूर्यप्रकाश मिळत असतो आणि आपली बाग अन्नद्रव्य तयार करत असते. तर मित्रांनो, तसं जर पाहायला गेलं तर आपण आंब्या बहाराचं नियोजन करत असताना आंब्या मोसंबीला आंब्या बहाराचं पहिलं पाणी हे शक्यतो बावीस डिसेंबरनंतरच देणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे मित्रांनो की बावीस डिसेंबरपर्यंत थंडी असते आणि थंडीच्या वातावरणा वातावरणामध्ये आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये खतं जरी दिली, पाणी जरी दिले तर बावीस डिसेंबरच्या पहिले आपली जमीन गार असते. जमिनीमधील ज्या उपयुक्त बुरशा असतात त्या सुप्तावस्थेत गेलेल्या असतात, जीवाणू जमिनीमध्ये काम करत नाही, त्यामुळे पाणी देऊनही खतं देऊनही आपल्याला हवी तशी फ्लॉवरिंग मिळत नाही. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांच्या तोंडून आपण असं ऐकले असेल की आमच्या बागेला ताणही बसला होता, आम्ही पाणीही दिलं आणि खतही दिले, परंतु आमच्या बागेमध्ये चांगली फ्लॉवरिंग झाली नाही. मित्रांनो, हे शब्द आपल्याला बावीस डिसेंबर किंवा वीस डिसेंबर पूर्वी जे मोसंबीचे बगीचे फोडले जातात त्या ठिकाणी ऐकायला मिळते, परंतु डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये जर आपण पाणी दिलं, पहिलं पाणी दिलं आणि आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये खत दिलं आणि आंब्या बहाराचं ताण तोडला तर नक्कीच अशा बागेमध्ये आपल्याला फ्लॉवरिंग चांगली पाहायला मिळते. कारण मित्रांनो, अशा बागेमध्ये ज्यावेळेस आपण बावीस डिसेंबरनंतर पाणी देतो तर सु सूर्यप्रकाश हा भरपूर प्रमाणामध्ये आपल्या झाडाला मिळत असतो आणि जमिनीमध्ये सुद्धा हळूहळू बावीस डिसेंबरनंतर म्हणजे थंडी कमी झाल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये उपयुक्त बुरशा, उपयुक्त जे जीवाणू असतात ज्या आपल्या झाडाला आपल्या झाडाच्या मुळाला अन्नवहन करत असतात, खनिज देत असतात, प्रथिने देत असतात, तर अशी जे जीवाणू असतात हे बावीस डिसेंबरनंतर म्हणजे थंडी जशी कमी होईल तसं तसं आपल्या जमिनीमध्ये काम करायला लागतात. त्यामुळे आपण आंब्या बहाराचं नियोजन करत असताना पहिलं पाणी शक्यतो डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये देणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये बावीस डिसेंबरनंतर किंवा पंचवीस डिसेंबरनंतर किंवा डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पाणी देतो तर या पाणी दिल्यामुळे आपला बहर हा जानेवारी महिन्यामध्ये फुटतो आणि जानेवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला आपल्या बागेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फुलाची संख्या पाहायला मिळते. याचं कारण असं असतं मित्रांनो की बावीस डिसेंबरनंतर मोसंबीच्या बागेमध्ये वातावरणही चांगलं बनायला लागतं, झाडाला सूर्यप्रकाशही चांगला मिळतो आणि जमिनीमधील ज्या उपयुक्त जीवाणू आहे जे जीवाणू आपल्या झाडाला जलवाहिनीद्वारे आपले अन्नद्रव्य खनिजे पोहोचत असतात त्यांचंही काम चांगल्या गतीनं सुरू होतं. त्यामुळे शक्यतो बावीस डिसेंबरनंतर आपण ताण तोडणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांना असाही प्रश्न पडला असेल की आमची बाग ऑलरेडी आता जवळपास पन्नास टक्के पानगळ केलेली आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये, मग आम्ही ड डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जाणं योग्य आहे का? तर मित्रांनो, जर आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आपण पावसानंतर पाणी दिलं असेल, स्टोरेजचं काम केलेलं असेल तर अशा बागेमध्ये मात्र आपल्याला जास्त पानगळ पाहायला मिळत नाही. परंतु ज्या शेतकरी बांधवांनी पावसाच्या पाण्यावरच आपली मोसंबीची बाग ताणावर सोडली आणि आता त्या अशा बागेमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पानगळती पाहायला मिळत आहे. मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांची पन्नास टक्के पानगळती झाली आहे अशा शेतकरी बांधवांनी आता बावीस डिसेंबर किंवा डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्याची वाट न पाहता डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या हप्त्यामध्ये आपण पाणी देऊन घ्यावं. कारण जास्त झाडं जर आपल्या ट्रेसमध्ये गेली, जास्त आपल्या झाडाची पानगळती झाली, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त पानं जर आपल्या मोसंबीच्या झाडावरून खाली पडली असतील तर अशा झाडांना मात्र पाण्याची आवश्यकता असते, अन्नद्रव्याची आवश्यकता असते असते. त्यामुळे या झाडावर आपण जास्त फुलाची न अपेक्षा करता आपण झाड जागवण्यासाठी डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये झाडाची कंडिशन पाहून, पानगळती पाहून पाणी द्यावं. अन्यथा जर आपली पानगळती मापात असेल, प्रमाणात असेल किंवा पन्नास टक्क्यापेक्षा कमी असेल तर आपण नक्की डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जर आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये पहिलं पाणी दिलं, त्याला खत दिलं, औषध दिलं, रासायनिकचा डोस दिला तर अशा झाडामध्ये आपल्याला चांगली फ्लॉवरिंग पाहायला मिळते. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांनी डिस नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये पाणी दिलेलं आहे अशा शेतकरी बांधवांनी तर आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आंब्या बहाराचं पहिलं पाणी डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये देणं गरजेचं आहे. परंतु ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागा फक्त पावसाच्या पाण्यावर ताणावर सोडलेल्या आहे अशा शेतकरी बांधवांनी मात्र डिसेंबरचा पहिला आठवडा दुसऱ्या आठवड्यामध्ये जरी पाणी दिलं तरीही आपली फ्लॉवरिंग कमी होईल, परंतु आपल्या झाडाला ट्रेस बसणार नाही आणि आपली झाडं म्हणजे हिरवीगार होतील. कारण ज्या झाडावर जास्त पानगळती झाली आहे मित्रांनो, अशा झाडांना आपण जास्त ध्यान ताण न देता त्या झाडाचा ताण तोडून त्या झाडाला पाणी चालू करून देणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा आव वाटला नक्की कमेंट करा आणि यापुढचा व्हिडिओ मी कोणत्या विषयावर बनवा विषयावर बनवा बनवावा असं आपल्याला वाटत असेल तर नक्की मित्रांनो आपण कमेंट करून सांगा. मोसंबीशी संबंधित आपल्याला काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील, मित्रांनो स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर सुद्धा आपण कॉल करू शकता.